नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प सरकारच्या विरोधात जवळपास सत्तर लाख लोक दोन हजार सहाशे शहरांमध्ये रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि डोनाल्ड ट्रम्प सरकारच्या कार्यकाळामध्ये हे तिसऱ्यांदा लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. जे डोनाल्ड ट्रम्प यांची जी मनमानी आहे, मनमानी कारभार आहे, या विरोधात लोक मात्र अतिशय नाराज झालेले आहेत आणि जवळपास सत्तर लाख लोकांच्या वरती लोक हे रस्त्यावरती उतरलेले. म्हणजे जे हुकुमशाही ज्याला आपण म्हणतो, म्हणजे जे निर्णय काही पण निर्णय घेतले जातात, अशाच निर्णयांच्या विरोधात कुठंतरी जनता आवाज उठवते आणि हीच परिस्थिती भारतामध्ये देखील हो घातली की काय. म्हणजे नरेंद्र मोदी सरकार जे आहे, आज नरेंद्र मोदींच्या सरकारच्या विरोधात देखील आक्रोश आहे लोकांचा, असंतोष आहे जनतेमध्ये आणि हाच असंतोष देशात सुद्धा उद्रेक होईल का, याच विषयाची आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. भारतीय लोकशाही ही किती मजबूत आहे याचं अनेक आपल्याला उदाहरण पाहायला मिळतील. तसंच अमेरिकेमधली सुद्धा जी लोकशाही आहे, अमेरिकेमध्ये चार वर्षांनी निवडणुका होत असतात. डोनाल्ड ट्रम्प हे दुसऱ्यांदा अमेरिकेचे राष्ट्रपती बनलेले आहेत, परंतु अमेरिकेमध्ये सुद्धा अशी परिस्थिती झालेली आहे की डोनाल्ड ट्रम्प सरकारच्या विरोधामध्ये अनेक लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि त्या लोकांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा निषेध नोंदवलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प हे पहिल्यांदा जेव्हा निवडून आले तेव्हा मात्र त्यांचं जे कामकाज होतं या कामकाजाच्या विरोधात अनेक लोक नाराज होते. त्यांनी जी काही कामं केली हे सगळी मनमानी पद्धतीने कामकाज सुरू होतं. आता अमेरिका हा जगावरती राज्य करणारा देश आहे. अमेरिकेचं जगावरती निर्बंध टाकण्याची ताकद अमेरिका टाकत असतो. म्हणजे जसं आता बघा, रशियाला वरती टाकले, भारतावरती टॅरिफ लावलेला आहे आणि हे सगळं जरी असलं तरी मात्र कुठंतरी ट्रम्प सरकारच्या ज्या मनमानी कारभाराची कारभार आहे, मनमानी पद्धतीचा कारभार सुरू आहे, या मनमानी पद्धतीला कंटाळून मात्र इथले लोक सत्तर लाखापेक्षा अधिक लोक, दोन हजार सहाशे शहरामधले लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि हे अमेरिकेमध्ये सध्या शटडाऊन करण्याची वेळ आलेली आहे आणि ट्रम्प सरकारच्या विरोधात ही तिसऱ्यांदा लोक एवढ्या मोठ्या संख्येनं रस्त्यावरती उतरलेली आहेत. याची प्रचिती म्हणजे आता सध्या ह्याचे फार मोठे मोठे फोटो आलेले आहेत आणि राष्ट्रपती ट्रम्प प्रशासन आहे हे हुकुमशाही करत आहे, हुकुमशाहीच्या दिशेने कुठंतरी वाटचाल सुरू आहे असं काहीसं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. जून महिन्यात नो किंग्स आंदोलन दोन हजार एकवीस ठिकाणी करण्यात आलं होतं बघा अमेरिकेमध्येच. आता हे न्यूयॉर्कचं टाइम्स ऑफ न्यूयॉर्क म्हणून जे दैनिक आहे याच्यामध्ये मोठी अशी हेडलाईन छापून आली होती. वॉशिंग्टन असेल, लॉस असेल, ए एंजेलिस असेल, असे अनेक अनेक दैनिकांमध्ये हे पब्लिश करण्यात आलेलं आहे. तसंच बघा हेट अमेरिका, ट्रम्प सरकारचा निषेध नोंदवण्यामध्ये लोक मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत आहेत आणि प्रत्येक राज्या राज्यामध्ये ट्रम्प सरकारचा निषेध नोंदवण्यात आलेला आहे. आता हे लोक का रस्त्यावरती उतरतात तर त्यांना असं वाटतं की बाबा देशामध्ये आपल्या हुकुमशाही येईल आणि डोनाल्ड ट्रम्प सरकार हे जाणीवपूर्वक लोकांचा आवाज दाबण्यासाठी कायदे बनवत आहे आणि लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे. असंच काहीसं भारताचं देखील उदाहरण आहे. भारतात देखील असंच काहीसं सुरू आहे. लोकांचा आवाज हा वेळोवेळी दाबला जातोय की काय असं कुठंतरी लोकांना वाटतंय आणि या विरोधात भारतात देखील नरेंद्र मोदी सरकारच्या विरोधात लोक रस्त्यावरती उतरू शकतात. आता या ठिकाणी आंदोलनामध्ये म्हणजे अमेरिकेमध्ये सगळे संसद ठप्प झालेले आहे. तर तिथलं जे प्रशासन आहे म्हणजे प्रशासकीय कामकाज जे आहे, सरकारी कामकाज हे सध्या तरी एकदम ठप्प आहे. आता डोनाल्ड ट्रम्प यांच्या वादग्रस्त धोरणाच्या विरोधात मात्र आणि इतर सुविधांच्या विरोधात, इतर बाबींच्या विरोधात म्हणजे लोकशाही येते की काय असं, लोकशाही जाऊन हुकुमशाही येते की काय असं लोकांना वाटतंय. आणि जवळपास सोळाशे होऊन अधिक ठिकाणी लोकांची जोर जोर अशी आंदोलनं सुरू झालेली आहेत. या आंदोलनामध्ये गोळीबार देखील झाला आणि याच्यामध्ये एक अमेरिकन नागरिक देखील ठार झालेला आहे. आता म्हणजे तिथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, संसद ठप्प आहे. तसंच जे तिथं जी राज्य आहेत या सगळ्या राज्यांमध्ये आंदोलन सुरू, म्हणजे डोनाल्ड ट्रम्प सरकारचं जे दडपशाहीचं जे राजकारण कुठंतरी होतं, दडपशाही जी सुरू होती, या दडपशाहीच्या विरोधात लोक मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावरती उतरली आणि या लोकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आणि सगळं ठप्प झालं. म्हणजे तिथं देखील नेपाळ सारखी परिस्थिती निर्माण होती की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. असंच काहीसं आता भारतामध्ये सुद्धा त्याच्या चुणूक लागून राहिलेले आहेत. भारतामध्ये देखील हिंदू मुस्लिम विकास बाजूला राहिला, मनमानी कारभार, भ्रष्टाचारी लोकांना साथ देणं, भ्रष्टाचाऱ्यांना आपल्या आपल्या पक्षामध्ये घेणं, अशा ज्या गोष्टी सुरू आहेत. भ्रष्टाचार तर खूप मोठ्या प्रमाणात आहे, महागाई मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे, गरिबी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे.
बेकारी म्हणजे लोकांना नोकऱ्या नाही हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. शेतकरी अस्वस्थ आहे. म्हणजे देशामध्ये भारतामध्ये सुद्धा एकही माणूस असा नाही की त्याचं व्यवस्थित चाललंय. चाललंय फक्त भारतीय जनता पक्षाच्या लोकांचं, कार्यकर्त्यांचं आणि पुढाऱ्यांचं आणि देशाच्या पंतप्रधान आणि उद्योगपतींचं. म्हणजे इथं जे अडाणी अदानी हे जे मोठे मोठे उद्योगपती आहेत या सर्वांचं मात्र चांगलं चाललेलं आहे. आणि इतर म्हणजे वीस टक्के लोकांचं बरं चाललंय, ऐंशी टक्के लोकांची परिस्थिती वाईट झालेली आहे. आणि ह्याच ऐंशी टक्के लोकांचा उद्रेक कधीही होऊ शकतो. याच्यामुळं आता आपल्या शेजारचे बघा, बांगलादेशमध्ये उद्रेक झाला, नेपाळमध्ये झाला, श्रीलंकेमध्ये झाला, भूतानमध्ये झाला. भारताचीच आता बारी, पाकिस्तानमध्ये तर ते सारखं सुरू होत असतं. आणि हे सगळं भारतामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतं. याची कुठंतरी चुणूक आता मोदी सरकारला देखील लागलेली आहे. आणि अशाच काय कारणांमुळे बघा मोदी सरकार देखील आता कुठंतरी वेगवेगळ्या उपाययोजना करण्याचे मनस्थिती आहे. परंतु अजून सुद्धा मोदी सरकारनं हे म्हणावं तसं काय मनावरती घेतलेलं नाही. आता हे आपण पाहू शकता, माझ्याकडे काय फोटो आहेत अमेरिकेच्या तिथलं अमेरिकेतलं. तर काय परिस्थिती
सबसे पहले समझते हैं कि नो किंग्स आंदोलन क्या है। और फांसीवाद का विरोध करो जैसे नारे लगाए।
हो का.
विरोध के मुख्य कारण आपको अगर बताएं तो कठोर आव्रजन नीतियां और ट्रंप प्रशासन ने प्रवासियों के खिलाफ बेहद सख्त कदम उठाए हैं। आईसीई एजेंटों द्वारा बड़े पैमाने पर छापेमारी और हिरासत जारी है। जुलाई दो हज़ार पच्चीस में पारित One Big Beautiful Bill Act ने प्रवासी हिरासत बजट को चार गुना बढ़ा दिया। इसमें बच्चों को लंबे समय तक हिरासत में रखने की अनुमति दी गई है, इसे मानवाधिकार संगठन मानसिक उत्पीड़न बता रहा है। दूसरा, सरकारी शटडाउन। एक अक्टूबर दो हज़ार पच्चीस से अमेरिका में संघीय सरकार का शटडाउन चल रहा है, यानी सरकार के कई विभाग बंद हैं। ये ट्रंप के कार्यकाल का तीसरा शटडाउन है। करीब साढ़े सात लाख सरकारी कर्मचारी बिना वेतन के घर बैठने को मजबूर हैं। ट्रंप प्रशासन ने इसे अपनी नीतियों को आगे बढ़ाने का तरीका बताया, जबकि विपक्ष इसे सत्ता का दुरुपयोग मान रहा है। तीसरे नंबर पर बात करते हैं लोकतंत्र पर खतरा और सत्तावादी रवैया। लोगों का भी जिस तरह से आरोप है और कई विद्वानों ने चेतावनी भी दी है कि ट्रंप अमेरिका को सत्तावादी शासन की ओर ले जा रहे हैं। नेशनल गार्ड की तैनाती कई शहरों में की गई। ट्रंप प्रशासन ने कई अदालतों के आदेशों की अवहेलना भी की है और लोगों में जो गुस्सा है, जो प्रोटेस्ट है, जो लोग प्रदर्शन कर रहे हैं, उसमें भी ये बात कही जा रही है। प्रोजेक्ट दो हज़ार पच्चीस के तहत हजारों सरकारी कर्मचारियों की नौकरी सुरक्षा खत्म कर उन्हें राजनीतिक नियुक्तियों से बदला जा रहा है।
अब इसके बाद बात करते हैं एलन मस्क और डीओजीई में बात की, उसका ये नो किंग्स प्रोटेस्ट से क्या कनेक्शन है। ट्रंप ने एलन मस्क को डिपार्टमेंट ऑफ गवर्नमेंट एफिशिएंसी यानी डीओजीई का प्रमुख बनाया था ताकि सरकारी खर्च घटाया जा सके। मस्क ने शुरुआत में दो ट्रिलियन डॉलर की बचत का दावा किया, लेकिन बाद में इसे डेढ़ सौ बिलियन डॉलर कर दिया। विशेषज्ञों ने कहा कि इन कटौतियों से वास्तव में सरकार को नुकसान हुआ है, ना कि बचत।
बघा, हे अशा प्रकारेच काहीतरी आपल्या देशात देखील असेच काही योजना राबवल्या गेल्या, म्हणजे जसं की नोटबंदी असेल किंवा स्मार्ट सिटी, स्किल डेव्हलपमेंट, ह्या सगळ्या योजना फेल ठरलेल्या आहेत, म्हणजे फोल ठरलेल्या आहेत निव्वळ ह्या सगळ्या योजना.
आईआरएस यानी कर विभाग के मुताबिक।
आणि अशाच काहीशा योजनांमुळं ह्याच्यामुळं देशामध्ये देखील उद्रेक आहे आणि हा मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक आहे. हा कधी आणि कसा बाहेर पडेल हे सांगता येणार नाही. आता सध्या देशामध्ये निवडणूक आयोगाच्या विरोधात देखील लोकांची लोकांचा उद्रेक पाहायला मिळतोय. निवडणूक आयोग असेल, महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेतकरी, हे सगळे लोक असमाधानी आहेत आणि सगळे सगळ्यांचा एखाद्या दिवशी तरी उद्रेक झाला तर मात्र भारतीय जनता पक्षाच्या लोकांना अडचणीचं निर्माण होऊ शकतं, असंच काहीसं चित्र दिसते जे अमेरिकेत सुरू आहे. म्हणजे जे आता भारताच्या शेजारी म्हणजे श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, नेपाळ असेल, ते आता अमेरिकेपर्यंत जाऊन ठेपले आणि अमेरिकेपासून पुन्हा हे कुठं वादळ येतंय चक्रीवादळासारखं, हे तर सध्या तरी आता सांगणं कठीण झालेलं आहे. म्हणजे काय होईल काय सांगता येणार नाही. तर ह्याच्यासाठी म्हणजे जे अमेरिकेमध्ये हो चाललंय तेच भारतामध्ये देखील होतंय की काय, म्हणजे हुकुमशाही देशामध्ये. बघा, आजवरचे जे पंतप्रधान आहेत ह्यांनी किती म्हणजे जेवढे पंतप्रधान झाले त्यांनी ज्या पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत त्याची आकडेवारी देखील समोर आलेली आहे. परंतु नरेंद्र मोदी सरकारने एकही पत्रकार परिषद अद्याप घेतलेली नाही. म्हणजे हे जे सगळे वाटचाल आहे हुकुमशाहीच्या दिशेने सुरू आहे की काय, असं काही काही जणांना हे वाटतंय आणि ह्याच्यामुळंच नरेंद्र मोदी सरकारच्या विरोधात देखील असंतोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.